मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमामध्ये केलेल्या वक्तव्याचा प्रसारमाध्यमांनी वेगळा अर्थ काढत माझ्या पक्षबदलाची चर्चा करण्यात आली असं सांगत आपण पक्ष बदलणार नसल्याचं विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलं. राजकारण वैरहित मुख्यमंत्री आणि माझी मैत्री असून त्याचा वेगळा अर्थ काढू नये असं सांगत भाषणादरम्यान केलेले वक्तव्य भावनेच्या भरात केल्याचं विखे पाटलांनी सांगितलं. त्यामुळे सत्ताधारी विखेंच्या भाजपा प्रवेशाची वाट पाहणाऱ्यांना वेट अँड वॉचची भूमिका घ्यावी लागणार हे नक्की.
खरं म्हणजे 2 दिवसापूर्वी शिर्डी पाणी योजनेच्या शुभारंभप्रसंगी जी काही चर्चा झाली आणि ज्या पद्धतीने माध्यमातून ज्या बातम्या आल्यात, मला वाटतं ते एकतर मला त्याचं आश्चर्य वाटलं आणि खरं म्हणजे ज्या गोष्टीत काही तथ्य नव्हतं त्याबद्दलचे विनाकारण अंदाज काढले गेले. हा प्रश्न मुळातच खरं म्हणजे आपल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये तर राज्य सरकारनं जी काही अमृत योजनेमध्ये या शिर्डीचा समावेश केला आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं की हे माझं भाग्य आहे की मी या शिर्डी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतोय, जिथे आपलं सर्वांचं दैवत साईबाबांची समाधी आहे आणि त्यांचे आशीर्वाद आहेत. आज आपल्या हयातीमध्ये समाधी शताब्दी वर्ष साजरं होतं आहे आणि म्हणून त्याही निमित्तानं एक आराखडा 3000 कोटी साधारण जो आता मंजूर झाला आहे राज्य सरकारच्या स्तरावर, त्याला गती द्यावी अशा प्रकारचा एक प्रयत्न माझा होता. त्याचबरोबरीनं गेले 25 वर्ष ज्या निळवंडे धरणाची सारखी चर्चा होत होती, राज्यातील अन्य धरणांना पैसे मिळायचे मात्र निळवंड्याला निधी मिळत नव्हता आणि मग काही वेळा जमिनी मिळत नव्हत्या, मग कालव्याला पैसे मिळत नव्हते. तर या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं होईना 500 कोटी रुपये देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं केला.
आणि म्हणून कुठेतरी ह्या सगळ्या कामाची कृतज्ञता व्यक्त करावी मतदारसंघाचा आमदार या नात्याने, ही माझी भूमिका होती राज्याचे माननीय मुख्यमंत्र्यांना या सगळ्या या ठिकाणी निमंत्रित करण्याची. सरकार म्हणून जे काही काम करायला पाहिजे ते सरकार काम सरकारने केलं पाहिजे. आता आमच्या दोघांची मी मुख्यमंत्री मित्र आहोत. राजकारणामध्ये यापूर्वी अशा अनेक उदाहरणं आहेत, सत्तारूढ पक्षामध्ये सत्तेत विरोधी पक्षातले यांच्या मैत्रीच्या अनेक ज्या गोष्टी आहेत, त्या अनेक उदाहरणं आहेत.
मुंडे साहेब, देशमुख साहेब.
नाही, ज्या नावं मी घेणार नाही पण आहेत. आजही प्रधानमंत्री सल्ला घेतात. त्यामुळे असं काही नाही की आम्ही काय लगेच कुठं मैत्री केली म्हणून काही वेगळी काही भूमिका मी घेतलेली आहे. वास्तविक आमदारांची कामं असतात त्यावेळी मला मुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी लागते, स्वतःच मला आग्रह धरतात. किंवा मी मंत्री असताना, विद्यमान मुख्यमंत्री विरोधी पक्षात असताना ते माझ्याकडे यायचे, त्यावेळी माझा कोणी आक्षेप घेतला नाही. असं की राजकारणाविरहित आपण आपली मैत्री असते, मी काही नाकारत नाही, पण त्या मैत्रीच्या माध्यमातून काही व्यक्तिगत लाभ आपण करून घेतोय असं काही नाही ना. तो काय थोडं भावनेच्या आधारात बोललो मी, पण मुद्दा असा होता की खरं मागच्या सरकारमध्ये जी जी प्रश्न होती फक्त अडवणुकीचं धोरण स्वीकारण्याचा काही लोकांचा प्रयत्न होता.
त्याच्यामुळे ते क्लिअर झालं.
आता या सरकारमध्ये सुदैवानं एक तर मी ज्या पदावर आहे त्याचा परिणाम म्हणून काम होतात, ते निर्णय व्हायला लागले. त्यामुळे ते प्रकारचं, आणि ही सगळी मित्र माझी जुनीच आहेत ना, गिरीश म्हणा किंवा रामभाऊ तर नवीन आहेत, पण मुख्यमंत्री महोदय आम्ही हे फार जुने मित्र आहोत सगळे. आणि तो एक त्या संदर्भाने मी बोलण्याजोगात बोललो, पण मला वाटतं त्यामुळे तो जास्त गैरसमज वाढला. याच्या पलीकडे मला वाटतं ते आमच्या मैत्रीचा अर्थ लावू नये अशी अपेक्षा आहे. पिचड साहेब ज्येष्ठ नेते आहेत, तर मला त्यांच्यावर आदर आहे. त्यांनी आता काय वक्तव्य केलं मला माहीत नाही, पण त्यांच्याबद्दल मी काही भाष्य करणार नाही. तर म्हणजे एकच आहे की निळवंड्या संदर्भात त्यांनी जी मुलं आम्हाला पाठवली पुनर्वसनाकरता, जी धरणातली मुलं कामावर घ्या, बाकी कारखाने 10-10 मुलं घेतली मला वाटतं, आम्ही त्यावेळी प्रवराने 20 लोकं घेतली, ती आता कायम केलीत. असं काही नाही की आणि उलट प्रवरा परिसरातल्या लोकांच्या जमिनी निळवंड्याच्या पुनर्वसनाला गेलेत ना, असं काही गेलं नाही आहे. पण मला वाटतं हा श्रेयवाद घेण्यापेक्षा 25 वर्ष धरणाला लागतात, धरणाच्या कालव्याला अजून जागा मिळत नाही, धरणाच्या मुखाशी कालव्याला जागा अजून 14 किलोमीटर कालव्याचं काम अपूर्ण राहत आहे, हे तर वास्तव आहेच ना. त्यामुळे मला वाटतं की त्याच्यावर स्वतंत्र चर्चा होऊ शकते, पण मला त्यांच्या केलेल्या वक्तव्याबद्दल मला काही बोलायचं नाही. मला म्हणजे वडलिकेच्या नात्यानं त्यांचा तो अधिकार आहे, पण निश्चितच त्यांचा मी आदर करतो. त्या प्रश्न होतं की आता मी जे बोललोय लगेच त्याचे कात्रणं आणि तुमच्या माध्यमातून सगळ्या चित्रफीत गेल्यात, पुढे दिल्लीला गेल्यात, त्या पोहोचल्या दिल्लीला. असं काही नाही, आता आमच्या पक्षात नवीन नाही ना. आमच्या उलट पक्षाच्या कामात कुठं भाग घ्यायचा नाही, पक्षाच्या कामासाठी कुठे वेळ द्यायचा नाही, सभागृहात जर आपण पाहिलं, सभागृहाच्या काँग्रेस पक्षाच्या आम्ही जे भाषणं करतो, सरकार जे तुटून पडतो त्याचा मी लेखाजोखा पाठवतोय, पण काही लोकांना एक संधी हवी असते. मला वाटतं ती संधी आमच्या आपण सगळ्या मित्रांनी त्यांना दिली आहे.